नाशिकमधील लक्ष्मी ज्वेलर्स, सोने व चांदीचे उत्तम ठिकाण. ताज्या बातम्या बघण्यासाठी स्टार लोकशक्ती न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. सिडको परिसरात सलग दुसऱ्या दिवशी दहशतीची घटना घडल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. खुटवड नगर येथील श्रीपाद अपार्टमेंट परिसरात चारचाकी वाहनाने गेटला धडक दिल्यानंतर झालेल्या गोंधळात धारदार शस्त्रांनी हल्ला करण्यात आला असून एका नागरिकाला गंभीर दुखापत झाली आहे. एम एच पंधरा जे डब्ल्यू अठ्ठेचाळीस चोवीस क्रमांकाच्या कारने अपार्टमेंटच्या गेटला जोरदार धडक दिल्यानंतर स्थानिक नागरिकांनी मदतीसाठी पुढाकार घेतला. मात्र या वाहनात पंधरा ते वीस जण बसले असल्याचे निदर्शनास येताच नागरिकांना संशय वाटू लागला. अपघातात जखमी झालेल्या दोघांना मदत करण्यात आली, मात्र चालकाने संधी साधून वाहन घेऊन पलायन केले. यानंतर नागरिकांनी तत्काळ एकशे बारा क्रमांकावर फोन करून पोलिसांना माहिती दिली. काही वेळातच सदर वाहनातील टोळके हातात तलवार, कोयते व दांडे घेऊन पुन्हा घटनास्थळी परत आले. त्यांनी परिसरात दहशत निर्माण करत स्थानिक नागरिकांवर हल्ला केला. या हल्ल्यात किशोर मटाले हे गंभीर जखमी झाले असून त्यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. हल्ल्यानंतर आरोपी घटनास्थळावरून फरार झाले. घटनेची गंभीर दखल घेत सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन बारी यांनी अंबड पोलीस ठाण्याला भेट देत संशयित आरोपीवर तात्काळ कठोर कारवाईचे आदेश दिले आहेत. परिसरात पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आला असून आरोपींचा शोध सुरू आहे. सलग दुसऱ्या दिवशी घडलेल्या या हिंसक घटनेमुळे सिडको परिसरात भीती आणि संतापाचे वातावरण पसरले आहे. ब्युरो रिपोर्ट रणजित झापर्डेसह स्टार लोकशक्ती न्यूज, नाशिक.